कोबी तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये, चार रुपये, चार रुपये किलो, चार रुपये किलो, चार रुपये किलो कोबी, चार रुपये, चार रुपये, चार रुपये किलो, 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 हटकर चार रुपये कारला मारा, हटकरला एक देऊच रुपये किलो, चार रुपये किलो, चार रुपये किलो कोबी, चार रुपये, चार रुपये किलो, चार रुपये किलो. घ्यायचा का माल? चांगला आहे. चार रुपये किलो, पाच रुपये मांडरे, पाच रुपये, पन्नास रुपयाला बॅग, साठ रुपयाला बॅग, सत्तर रुपयाला बॅग, ऐंशी रुपयाला बॅग, ऐंशी, नव्वद, शंभर रुपयाला बॅग, शंभर, शंभर रुपयाला बॅग, शंभर, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे वीस, तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये.
दोनशे रुपये मांडा काय लाड आणायचं घेण्या देण्याची.
एकशे पाच पुढं करा. एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे पाच, दहा, दोनशे दहा, पंधरा, वीस, तीस. सागर बोलायचं का? दोनशे तीस झाली. दोनशे पन्नास, दोनशे पन्नास मांडा.
साठ रुपये कुठे घ्यायचं नाही? साठ रुपये, साठ रुपये बिची, साठ रुपये, साठ रुपये पाणी आण रे. साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये बिशी, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, पटापट उरका. सत्तर रुपये, अरे उरक ना. सत्तर, सत्तर रुपये बिची, सत्तर रुपये, सत्तर रुपये कैलास, सत्तर रुपये बिशी, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभरला ज्याला लागेल त्याने घ्या रे. किलो भेंडी
बोला लिंब लिंब.
चला दहा रुपये किलो, दहा रुपये किलो. एक एक सागर घे काट्यावर होय पटकन. याला मान ना उद्या गेला मांडे. दोन कॅरेट राहिलेले तीस वाले, दोन मांडले, दोन मांडले, दोन एक राहिले. चला मार्काल मामा डाबरे भैया. चला दोडके भाऊ चल अगोदर.
शंभर
दहा दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. कराडे पाटील, कराडे पाटील, कराडे कर, कराडे कर, कराडे नाव. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये. काले बाई म्हणे भाजी. यांचे पन्नास झाले, दोघांचे पन्नास. एक्कावन्न, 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 एक्कावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, छप्पन रुपये किलो, छप्पन रुपये किलो, छप्पन रुपये किलो, छप्पन, छप्पन रुपये. हा? छप्पन इकडे, छप्पन, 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 छप्पन. बोला का? छप्पन, छप्पन. जाधव किराणा.
शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, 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 साडेचारशे रुपये शेकडा.
आपली टोपी आली की नाही त्याच्यामध्ये?
साडेचारशे, साडेचारशे, साडेचारशे. अरे पंधराशे घेतली लोकांनी सकाळी.
आम्हाला पंधराशे लावता.
हा, साडेचारशे योगेश, पाचशे, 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 पाचशे. बोलायच भाऊ, पाचशे रुपये जाऊ राहिले दादा.
चिंता सर शब्दात बाहेर आहे, तुझ्या शब्द पुढे काय नाही. चला, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये किलो. एक हाटकर मांड, एक उदाकी मांड, एक राहील, एक कोणाला मांडायचं? एक शंभर रुपये इकडं, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. ही शंभर रुपये घे ही अ, शंभर आहे की गिरे?
पन्नास रुपये किलो क्वालिटी, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये माले, पन्नास रुपये किलो माले माल, पन्नास रुपये. तुला बोलायचं का? पन्नास रुपये, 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 पन्नास रुपये. एक हाटकर मांड, एक राठोडबाई मांड, सोड ना. एक हाटकर मांड, एक राठोडबाई मांड. हा, हे पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो भेंडी, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो भेंडी, नऊ रुपये, दहा रुपये किलो भेंडी, अकरा रुपये. भेंड्या किती आहेत या? बारा रुपये. भेंड्या किती आहेत? बारा रुपये, तेरा रुपये, चार भेंड्या, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा, सतरा रुपये, अठरा, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये माले, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये कुत्तरवाडी मांड. सहा रुपये किलो, सात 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 रुपये किलो नको, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सहा रुपये. बोलायचं तुला? सहा रुपये, सहा रुपये, सात रुपये, सात रुपये त्याचे झाले, सात रुपये त्याचे झाले, सात रुपये, सात रुपये, सात, आठ रुपये, आठ रुपये सीताबाई वायराकर मांडरी, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो सागर थोरात मांडरी, तीस रुपये किलो. रुपये दोनशे रुपये शेकडा, अडीचशे, तीनशे रुपये शेकडा, तीनशे, तीनशे रुपये शेकडा, तीनशे, साडे चारशे रुपये, सव्वा चारशे रुपये, सव्वा साडेचारशे रुपये, पाचशे रुपये मांडरी. एक राशंकर बाई मोसंबी, मोसंबी पाच रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा, तेरा रुपये किलो, तेरा, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो मोसंबी, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो. हो मोसंबी ठीक आहे, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो. डिके माल भारी. चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये किलो, पंधरा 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 रुपये किलो. चिरून दाखवू का? पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, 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 पंधरा रुपये किलो माले, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो.
मांडा ना पंधरा नी.
किती घ्यायचं तुला?
एकच कॅरेट घ्यायची.
रे डीके एक माठ तुम्हाला घेत का? हा? दहा रुपये किलो, दहा रुपये किलो. निघू द्या ना, निघू त्याला काय होतं? दहा रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. लो, मिरची पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये. अन्नाला कर रही है.
काय झाले बाई?
दीडशे.
माल एक नंबर ब्रँड.
तुला रे तीस रुपये. किती? तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. आणि पांढरे चार पिशा ऐंशी, ऐंशी रुपये. काय मागे राव? ऐंशी.
बटाटे द्यायचे. एक एक कुणाला म्हणले पण द्या चौदा.
चला किती? शे, अडीचशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे शंभर किलो, पाचशे रुपये, पाचशे रुपये. तुमचे नाही. पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपये, साठ रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये. मान पठाण घोडेगाव.
मोजून द्या.
मांडा राव. काय लहान आलं आम्हाला इकडे गेलं ते मांडू का?
कोणत्या काय नाव आहे तुझं? हा, कुठे तू?
हा? मांडू का? चला भेंडी मला ए, फाटके करी. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. बोलते का मांडे पाहिजे. चल उरक.
मला मांडायची.
ये इथं इथं ये इकडे बोला. मी तुला हात लावू नको म्हणलो होतो. सात रुपये, सात रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये. मांडरे चल, आठ रुपयाने मांड.
कोणाला मांडायची?
ज्याला लागन त्यालाच मांडायचे एवढे. पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट, पंचावन्न रुपये कॅरेट, पंचावन्न रुपये कॅरेट, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये टमाटर पंचावन्न, साठ रुपये कॅरेट, साठ रुपये, साठ रुपये कॅरेट, साठ रुपये कॅरेट, साठ रुपये कॅरेट. बोलायचं का? साठ रुपये, साठ रुपयाला टमाटर, साठ रुपये. उदा घे, ए उदा घे, साठ रुपये. एकच वक्कल येतो रे ना. साठ रुपये माल चांगला आहे. साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये. तुला बोलायचं भाऊ रुपये तर सेवन्टी. साठ रुपयाला कॅरेट, कॅरेट मांडरे सत्तर रुपये. चल कर मोकळा. किती मांडायचे? सत्तर रुपयाला. माल किती? सत्तर.
एकच घ्यायचंय.
अहो, किलो दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये. हा, अकरा रुपये मांडरे. चल याला अकरा रुपये मांड. किती मांडायचे तुला?
एकच मांडवलं.
थांबा थांबा, त्याचा भाव.
तुला किती घ्यायचं उद्या घे एक मांड दहा रुपये, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस रुपये किलो, छत्तीस, सदोतीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस बोलायचं कोणला, चाळीस रुपये किलो मांड. रेट सत्तर रुपये, सत्तर रुपये टमाटर, सत्तर, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये टमाटर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर टमाटर नाव सांगा, पंच्याहत्तर रुपये, पंच्याऐंशी रुपये, ऐंशी रुपये शिंदे टाक.